आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
लायन्स क्लब नागोठणे तर्फे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. नागोठणे रोशन पत्की. लायन्स क्लब नागोठणे आयोजित MJF lion Yashwant Chitre यांच्या सौजन्याने आर झुंझुनवाला शंकरा I hospital, Navin Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उद्यान, नागोठणे येथे आयोजित करण्यात आले होते. हे शिबिर प्रत्येक महिन्याच्या पहिल्या बुधवारी घेण्यात येते. यावेळी MJF lion Yashwant Chitre यांच्या 77व्या वाढदिवसाचे औचित्य साधून हे शिबिर घेण्यात आले, अशी माहिती MJF lion विवेक सुभेकर यांनी दिली. या शिबिरामध्ये एकूण 43 रुग्ण तपासण्यात आले. त्यापैकी 14 रुग्ण शंकरा I hospital, नवीन पनवेल येथे मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी रवाना करण्यात आले. या शिबिराच्या वेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष सखाराम ताडकर, lion Yashwant Chitre, lion Prakash Jain, lion Vivek Subhekar, lion Sudhakar Jauke, lion doctor Anil Gite, lion Vilas Chaulkar, lion Daulatram Modi, lion Siddhesh Kale यांच्यासह लायन्स क्लबचे सर्व सदस्य, ग्रामस्थ, रुग्ण व रुग्णांचे नातेवाईक उपस्थित होते. तसेच शंकरा आय हॉस्पिटलकडून डॉक्टर इलाकिम लमीन यांच्यासह हर्षवी शिंदे, प्राजक्ता गायकवाड व सुजय कोल्हापुरे उपस्थित होते.